नमस्कार शेतकरी बांधवांनो, गेल्या काही दिवसांपूर्वी महाराष्ट्र राज्याच्या कृषी मंत्र्यांनी घोषणा केली होती की आम्ही एकतीस मार्च पूर्वी शेतकऱ्यांना पीक विमा देऊ. मात्र या घोषणेला आता चार पाच दिवस ओलांडले आहेत. अद्याप देखील पीक विम्याचं वाटप हे बीड जिल्ह्यात तरी किमान झालेलं नाही. आज काही शेतकऱ्यांना पीक विम्याचे मेसेज आले आहेत, मात्र ते एकतर रब्बी पीक विमा असू शकतो किंवा दोन हजार तेवीस चोवीसचा पीक विमा असू शकतो. मात्र दोन हजार चोवीसचा जो अग्रिम पीक विमा होता तो अद्याप मिळालेला नाही. आणि आज काही माहिती देखील हातात आलेली आहे. राज्यामध्ये आपला जो स्पेसिफिकली मराठवाड्यामध्ये सतराशे साठ कोटी रुपयांचा पीक विमा हा वाटप केला जाणार आहे, ज्याच्यामध्ये चार ट्रिगर आहेत, म्हणजे चार बाबींच्या मार्फत हा पीक विमा दिला जातो. ज्याच्या चार नुकसानीचे जे प्रकार आहेत त्या अंतर्गत सतराशे साठ कोटी रुपये हे मराठवाड्याला मंजूर झाले आहेत आठ जिल्ह्यासाठी. आणि ह्या आठ जिल्ह्यापैकी बीड जिल्ह्यासाठी फक्त एकाच ट्रिगरसाठी रक्कम मंजूर झालेली आहे आणि ती रक्कम आहे दोनशे बारा कोटी सत साठ ते सत्तर लाख रुपयाच्या दरम्यान. आता मुळात असं आहे की शेतकऱ्यांना एकतीस मार्च पूर्वीचं जे आश्वासन महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी दिलं होतं, मात्र त्या आश्वासनाची आता पूर्ती झालेली नाही. आणि शेतकऱ्यांना पीक विमा वाटपमध्ये तारीख पे तारीख ज्या पद्धतीने आपण आता कोर्टामध्ये जसं असतं की एखादी केस असल्यानंतर तारीख पे तारीख, त्या पद्धतीने आता आपल्याकडे तारीख पे तारीख ही पीक विम्यासाठी मिळत आहे. आणि यासाठीच ठोस असं कुणी याच दिवशी मिळेल हे सांगत नाहीये. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये आता दुविधा आहे की आपल्याला नेमका पीक विमा कधी मिळणार. आणि यासोबतच ती जी महत्वाची अपडेट आली आहे की आपल्याकडे फक्त स्थानिक नैसर्गिक आपत्तीमधून दोनशे बारा कोटी रुपये मंजूर झालेले आहेत. इतर जे पीक कापणी वगैरे जे प्रयोग याच्या अंतर्गत जी मंजुरी असते त्याचं ट्रिगर हे बीड जिल्ह्यासाठी मंजूर नाहीये. मग यानंतरच्या काळात त्या ट्रिगर अंतर्गत आपल्या नुकसान भरपाई पीक विम्याची मिळणार आहे का नाही याबद्दल काही कळलेलं नाही. मात्र ज्या पद्धतीने चार बाबींसाठी पैसे दिले जातात त्या बाबींपैकी फक्त एकाच बाबींसाठी बीड जिल्ह्याला पैसे येणार आहेत आणि ती रक्कम आहे दोनशे बारा कोटींची. आता ज्या पद्धतीने रक्कम सांगितली किमान ती तरी मिळते का नाही आणि ती कधी मिळणार याबद्दलच कसल्याही पद्धतीची माहिती आपल्याकडे उपलब्ध नाही. आणि शासनाने त्यांचा हप्ता जमा केला का तर केला आहे, मात्र तो हप्ता जमा केल्यानंतर पीक विमा कंपनीचं काम होतं ते लवकरात लवकर त्या रक्कम द्यायच्या, मात्र अद्याप देखील त्या रकमा दिल्या गेलेल्या नाहीत. आणि बीड जिल्ह्यातील शेतकरी त्याची वाट बघत आहेत की आपला या वर्षीचा पीक विमा कधी मिळणार आहे. या वर्षी माझ्या मते फक्त अग्रिमची रक्कम यावेळेस, या वर्षी म्हणण्यापेक्षा यावेळेस अग्रिमची रक्कमच आपल्याला मिळणार आहे. स्थानिक नैसर्गिक आपत्तीमधूनची ही रक्कम असणार आहे. आणि ही खरं तर पीक विमा कंपनी असो किंवा सरकार असो, लवकरात लवकर ही रक्कम द्यायला पाहिजे. बीडच्या लोकप्रतिनिधी याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे, कारण या आपल्याकडल्या शेजारील धाराशिव असो किंवा परभणी असो, इतर लोकप्रतिनिधी पीक विम्याकडे व्यक्तिशः लक्ष देत आहेत. मात्र त्या पद्धतीने आपल्याकडे होत नाही. तुम्ही आम्हीच प्रयत्न करतो, लोकप्रतिनिधी त्या पद्धतीने ते उतरत नाहीत, त्यामुळे पीक विमा वाटपाला उशीर व्हायला लागला आहे. नक्कीच पुढील अपडेट देण्यात येईल. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Dhananjay Gundekar युवा उत्कर्ष आपल्याला वेळोवेळी माहिती देण्याचा प्रयत्न करील. धन्यवाद.